Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
आज 27वा रोजा, या रोजेनिमित्त दावत इफ्तार आमच्या शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा यांच्या फाउंडेशननं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्या सर्वांना या 27 रोजाच्या आम्ही शुभेच्छा देतो. एक ऋणानुबंध आमच्या कुटुंबियाचे आणि काँग्रेस पक्षाचे आपल्या समाजाबरोबर कित्येक वर्षापासून राहिलेले आहेत, ते असेच सुरू राहावेत, असेच कायम राहावेत, असेच आपल्या प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक सणात, प्रत्येक गरजेला, अडचणीला, वेळेला आम्हाला सोबत घेत जावा, आम्हाला नेत जावा, आमच्याही तुम्ही येत जावा. आज बाबांनी छान कार्यक्रम या ठिकाणी आवर्जून आमच्या ह्या राजकीय गडबडीत सुद्धा वेळ काढून आम्ही आज बाबांनी जुळवला. येता येईल का नाही असे आमच्या दोघांचं टेन्शन चाललेलं, पण आज आम्ही सुट्टी घेतली, काहीतरी होईल आता उद्या. पण आम्हाला टेन्शन नसते, कारण काय जरी झालं तर तुम्ही सर्व आमच्या पूर्णपणे पाठीशी राहता, हा आम्हाला विश्वास मनात आम्ही बाळगून पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आणि आता आजचे होस्ट यजमान माननीय बाबा यांना विनंती करतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.